आज तुम्हाला माझ्या ह्या सुंदर अडेनियमची कहाणी सांगते. हा अडेनियम आहे ना, सर्वांचा मदर प्लांट. माझ्या बागेमधली पहिली सुरुवात झाली होती या अडेनियमनं. हा इतका मोठा वर दिसते ना, तेवढाच आत जमिनीत होता. हा खालच्या बागेमध्ये जेव्हा अडेनियमबद्दल माहिती नव्हती, अचानक चांगलं सुंदर झाड दिसते म्हणून मी प- सुरुवात केली होती. आणून ते जमिनीत पूर्णपणे याचं कोडेक्स बाहेर असते हे माहीत नव्हतं, पूर्णपणे जमिनीत आत दाबलं होतं आणि ते तेवढंच आतमध्ये गेलेलं होतं आणि इतकं मोठं झालं होतं ना. बघा तुम्हाला पार्टमध्ये खालचा जो पार्ट तुम्हाला थोडासा असा त्याच्यामध्ये मातीमध्ये असल्यामुळे तो आहे ना आधीच थोडासा असा पाणी जास्त मिळालेलं होतं त्याला. मी काय केलं, खूप दिवसाचं मला आहे ना ते काढून असं छान कुंडीमध्ये लावायचं होतं. छान अशी माती तयार केली अडेनियमची, रेती वगैरे टाकून सर्व वर्मी कंपोस्ट, रेत हे सर्व जे पाहिजे अडेनियमला ते टाकलं. छान वरून खूप मोठा होता म्हणून गुंफून दिलं. हा अडेनियम असा लावला आणि बघा तुम्ही खालच्या साईडच्या ज्या जास्तीच्या मुळ्या होत्या ना त्यासुद्धा कट केल्या. अडेनियम थोडासा हळद वगैरे लावून ठेवले आणि जिथे जिथे कट केला होता तिथे हे सर्व काम मी व्यवस्थित केलं. पण ते काय झालं, जमिनीच्या आतमध्ये असलेला अडेनियम आधीच त्याच्यात ओलावा असेल तयार झालेला आणि नंतर मी हे लावला आणि खूप जास्त पावसाची सुरुवात झाली आणि या अडेनियमला चुकून पाऊस जास्त झाला आणि हा अडेनियम इतका सुंदर पहिला अडेनियम मदर प्लांट पूर्णपणे सडला. तो कसा तर पूर्ण दाखवते, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि त्याच्यातून मी बाहेर कसं काढलं याला ते पण तुम्हाला दाखवते. आणि हा अडेनियम इतका मोठा झाला होता ना, तुम्हाला खूपच म्हणजे काढताच येत नव्हता मला. उन्हाळ्यात मी बऱ्याचदा प्रयत्न केले होते पण हा जमिनीत खूप फसलेला होता. पण आता पावसाळ्यात थोडासा ओलावामुळे तो लवकर निघण्याचा प्रयत्न झाला आणि मी तो काढला आणि मला तो अशा पद्धतीने पूर्णपणे लावायचा होता. पण काय झालं ते तुम्हाला नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. इतक्यापर्यंत किडे पडलेला अडेनियम मी कसं चांगला केला ते पण तुम्हाला पुढं दाखवते. या अडेनियमला काय झालं मग पुढं एका साईडनं असा पूर्ण आतमध्ये वाकलेला होता. मग माझ्या लक्षात आलं आणि मी त्याला हात लावून बघितलं, नाहीतर वरून तर तो चांगला दिसत होता, पण माझ्या लक्षात आलं कारण झाडं लावताना ह्याच गोष्टी लक्षात घ्यावं लागते. बरेचदा मी ईट वगैरे लावून पाहिली, कारण वजन खूप असल्यामुळे इकडे तिकडे हालेल म्हटलं. हा हे सगळे प्रयत्न करून झाले. अचानकच मग पाऊस जास्त आल्यामुळे या अडेनियमची दुर्दशा इतकी झाली होती की आता वाचणंसुद्धा कठीण झालेलं होतं याला. आणि ते पुढं तुम्ही व्हिडिओमध्ये ब दाखवते मी बघा, अशी जाडी रेत वगैरे सगळं मिक्स केलं होतं, व्यवस्थित मिश्रण तयार केलं होतं. पण तुम्ही याच्यावरून लक्षात येईन की अडेनियमला जास्त आहे ना, एकदम जास्त प्रमाणात जर हे असेल ना ते पण चांगलं नसते. हे सर्व करून झाल्यावर मी माती वगैरे तयार केलेली होती, तेच त्याच्यात भरली होती. हे सगळे कामं झाले. हळद थोडीशी टाकलेली होती याच्यामध्ये आणि नंतर लावल्यावर मी तुम्हाला पुढचं दाखवते पुढं काय झालं माझ्या अडेनियमचं.
अचानक अडेनियम आहे ना मला एका साईडनं असं झुकलेला दिसला. म्हटलं चला बघूया काय झालं होतं. तर इथं ते मी वेगळीच क्रिया केलेली होती, ते बघत होती त्याच्यावर काय झालं आहे तर. आणि अर्ध्या साईडनं मग मी नंतर बघितलं तर बघा आपल्या अडेनियमचे हाल तुम्ही बघू शकता. अडेनियम पूर्णपणे सडला, सडलाच नाही तर त्याच्यात छोट्या छोट्या अळ्यासुद्धा झाल्या तयार, म्हणजे पूर्ण किडीनं खराब झाला होता एक भाग. आणि आता याला वाचवू कसं हे मला लक्षात होतं की याला आपण हे करून बघूया आणि याच्यामुळं नक्कीच हा अडेनियम आपला चांगला होईल. आणि बघा तुम्हाला आता दाखवते मी पूर्णपणे हे सडलेला भाग मी काढून टाकला. काढताना बघा आता तुम्ही याच्यामध्ये मी काढत आहे ना, हे सगळे किडे अशा पद्धतीचे व्हाईट दिसत ना, हे तयार झाले आहे अडेनियममध्ये. बघा किती प्रमाणात तुम्ही सडला याच्यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता. त्याच्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवले होते. आणि हे खूप दिवसाची मी दाखवते याच्यासाठी नव्हती की मी म्हटलं याचा रिझल्ट कसा मिळते तेव्हा तुम्हाला दाखवेल, कारण रिझल्ट मी तुम्हाला एखादी माहिती देते ना, ते तुम्हाला जर चांगली झाली तरच तुम्हाला दाखवते, वाईट पण मी दाखवू शकते, पण याच्यावर सुधारला कसा ते पण मला दाखवायचं होतं पूर्ण. त्याच्यासाठी मी काही दिवस याची परिस्थिती चांगली कशी केली बघा. हे पार्ट मी बरेचसे असे काढून टाकले होते आणि सगळे पार्ट काढल्यानंतर मी काय केलं, त्या अडेनियमला पूर्ण असा कापून घेतला, कट करून घेतला. हा पूर्ण सडलेला भाग होता, याच्यात अळ्याच पडल्या होत्या डायरेक्ट. आणि हा पूर्ण काढल्यानंतर मी काय करते आता हे सगळे टाकून देणार आहे. आणि जो चांगला अडेनियम आहे ना आपला, ते छान ही माती पण पूर्ण उन्हात उन्हामध्ये छान सुकून घ्यायची होती मला. आणि अडेनियम एक दोन दिवस मी असाच छान हवेनं सुकू दिला, कारण आता त्याच्यातला ओलावा पूर्णपणे मला नाहीसा करायचा होता. जिथे कट केला तिथे भरपूर अशी हळद लावून घेतली या पद्धतीने. आणि परत आपल्या छोट्याशा पॉटमध्ये लावलं मी पसरट, म्हणजे ऊन पण चांगले लागेल. आणि बघा आपला अडेनियम हा चांगला व्हायला लागला. आणि आता बघा हे कोडिक्ससुद्धा कडक झालेलं आहे, कुठेही पिलपिल नाही आहे. अडेनियमला पूर्णपणे वाचवलं. जो कापलेला भाग होता ना अर्धा, त्याला हळद लावून ठेवून दिली आणि तो दोन दिवस सुकवायला ठेवला. बघा आता बारीक बारीक छोटे छोटे पानं येत आहे. आणि हा मदर प्लांट आणि खूप मोठा अडेनियम होता. याच अडेनियमचे सगळे अडेनियम माझ्या बागेमध्ये तयार झालेले, ते पण थोडक्यात तुम्हाला दाखवते बघा. आणि नवीन नवीन सगळे पाने येत आहे. आता यावर्षी याला छान फुलं येईल, कारण मला हे उन्हात लावायचं तर खालच्या बागेमध्ये सावली होती आणि आंब्याच्या झाडाच्या सावली, सगळे कडुलिंबाचे झाडं, सर्व झाडांची सावली या झाडावर पडायची. आणि यावर्षी ते त्यांना फुलंच दिले नव्हते, नाही तर पहिले पहिले तो फुलंसुद्धा भरपूर द्यायचा. खालच्या बागेमध्ये होते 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 ना तेव्हा लिंबाचं वगैरे झाड थोडं छोटं होतं, त्याला ऊन मिळत होती. पण माझं स्वप्न होतं की याला आधी छान आता उन्हात न्यावं आणि छान लावावं. आता बघा किती छान याला पानं यायला लागले आणि लवकरच आपला अडेनियम भरपूर फुलं द्यायलासाठी तयार होणार आहे उन्हाळ्यापर्यंत. आणि अशा पद्धतीने आपण अडेनियम वाचू शकतो. खराब झालेला भाग पूर्णपणे काढायचा, फक्त वातावरण चांगलं पाहून काढा, पावसाचं नसावं. आणि त्याला छान सुकवायचं आणि त्याच्यानंतर आपण जे काही लावतो ना त्याला हळद लावते मी.
ते लावून आणि रेती वगैरे अशी थोडीशी मा याच्या मातीमध्ये माती कमीच वापरावी याला आणि अशा पद्धतीने आपला अडेनियमला आपण वाचवू शकतो. आणि मी सुद्धा वाचवलं, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला. मी म्हटलं याचा रिझल्ट मला दाखवायचा होता, नाही तर मला खूप दिवसात दाखवायचं होतं. काही व्हिडिओ तर डिलीट झाले आहे की जे मी जमिनीतून काढलं होतं तेव्हा किती मेहनत लागली होती मला. आणि हे सगळे अडेनियम मोठे मोठे कोडक झाले, हे त्याच अडेनियमपासून तयार झालेले आहे. त्याला बी दरवर्षी लागायचं आणि त्या बीपासून मी झाडं तयार करायची. अशी झाली होती माझी अडेनियमची सुरुवात. वेगवेगळे आकारसुद्धा हळूहळू करायला लागले, बघायचे लावायला लागली. इथं बघा, इथं असं का कापडाने मी बांधून ठेवले होते, त्याच्यामुळे याचा असा आकार केला आहे मी वेगळा, कारण हे सरळ लांब वाढत जायचं, ह्याच फक्त वेगळा आहे थोडा, रोजी व्हेरायटी म्हणतो आपण तशा पद्धतीचं व्हरायटी. आणि इथं बघा खूप छान असं याचं पण छान तयार झाला. मला पण हा पहिले पहिला हा छान तयार नव्हता होत ना, असं वाटे खराबच होते का, फुलंसुद्धा येत नव्हता, पण आता छान रुजला आहे. आणि कड्या बघा खूप मोठ्या मोठ्या साईजचे फुलं उमलल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेल आता बागेमधले. हा बघा, हा पण अशा दोरीच्या साहाय्याने बांधून वेगळा आकार देण्याचा प्रयत्न माझा चालू असते बघा. हा पण असा उंच वाढत होता आणि मला उंच नको पाहिजे होता, तर मी बघा दोरी अशी बांधून ठेवली आणि काही दिवसांना त्याचा आकार तसा होऊन जाते, मग दोरी काढून टाकायची हळूवारपणे. तसंच मी केलेलं होतं आधीच्या याला. आणि एक अनुभव आला ना, हा बघा आपला छोटा पाकेट मोठा धमाका म्हणायला हरकत नाही, कारण बघा हा छोटासा कुंडीमध्ये आहे, या कुंडीमध्ये होलसुद्धा नाही आहे, पाणी बरोबर देते आणि याला बी आलेले होते ना, त्याच्यापासूनच एवढे रोपं तयार झाले. कारण मी त्याच्यासाठी म्हटलं त्याला छोटा पाकेट बडा धमाका, असं वाटतच नाही इतकंसं याचं बी जे मोठं होईल ना, तर मला वाटत नव्हतं त्याच्यापासून इतके छान रोपं तयार होईल, पण ते बी रुजलंसुद्धा लवकर आणि त्याचे रोपंसुद्धा तयार झाले. म्हणून हे बीसुद्धा आता मोठं होऊ देते आणि परत अशा पद्धतीने आपले अडेनियम वाढतच जातात. एक वेळा आपण कोणत्याही झाडाची सुरुवात केली की तुम्हाला कशी वाटली आजची माहिती नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला एक लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या कमेंटमुळे एक नवीनच स्वरूप येते. हे पण आज यावर्षी नवीन मी ऑनलाईन बोलवलेले आहे हा अडेनियम आणि आला तेव्हा वाटत नव्हता इतका सुंदर असेल म्हणून, अजून पाच सहा आता बोलवलेले आहे वेगवेगळ्या रंगामध्ये, कारण आवडच अशी असते. एक वेळा जर आपल्याला त्याची माहिती कळली, लावून लावणं कळलं ना, ते झाडं हळूहळू आपल्या बागेमध्ये वाढत जात असते. तसेच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की केल्याशिवाय जाऊ नका आज तरी. आणि बघा याचं कोडेक्स पण बघू शकता, खूप मोठा आहे. म्हटलं चला घाईत घाईत आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे हेच मला आज होतं. आणि याचं कोडेक्ससुद्धा खूप मोठं झालेलं आहे. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद मानते मी. आणि पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच येईल. असे बागेमधले कामं आणि माहिती माझ्याकडे असते ते देते.